नमस्कार मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मालती राणीला खूप बोलते आणि तिला सांगते की आजपासून तो इंद्रासोबत कुठेही बाहेर जायचं नाही. तेव्हा इंद्रा मालतीला या निर्णयाला जो आहे ना तो विरोध करतो, पण राणी म्हणते नाही इंद्रजीत सर, मॅडम ज्या बोलल्या ना त्या एकदम बरोबर आहे. आणि राणी रडत रडत तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा इंद्रा मात्र मालतीला खूप बोलतो आणि तो सुद्धा राणीमागे रूममध्ये निघून जातो. इकडे तेव्हा मालती मनातल्या मनात म्हणते की इंद्रा तू कितीही तिची बाजू घे, पण मी तुम्हा दोघांना वेगळं करूनच राहीन. आणि राणी तर मला आयती संधी दिली आहे राणीने, thank you राणी, असं म्हणत मालती बोलत असते. दुसरीकडे आता इंद्रा रूममध्ये आल्यावर राणीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणतो की राणी तू आईचं बोलणं काही मनावर घेऊ नकोस, मी तुझ्यासोबत आहे, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा राणी म्हणते की नाही सर, मालती मॅडम जे बोलल्या ना ते एकदम बरोबर आहे, मी तुमच्यासोबत बाहेर येणार नाही. आता दुसरीकडे विक्रांत त्याच्या रूममध्ये येतो आणि उर्मिलाला विचारतो, उर्मिला बाहेर काय झालेलं आहे, बाहेर सगळी शांतता आहे. तेव्हा उर्मिला त्याला घडलेला सर्व प्रकार सांगते आणि मोबाईलमध्ये राणीचा व्हायरल झालेला फोटो दाखवते आणि त्यावरील कमेंट दोघेसुद्धा वाचू लागतात. तेव्हा एकदम दोघेसुद्धा खुश होऊन हसू लागतात. तेव्हा विक्रांत उर्मिलाला म्हणतो की आपण या संधीचा फायदा घ्यायला हवा, आपण मालतीच्या डोक्यामध्ये आणखी राणीविषयी राग भरून देऊ, जेणेकरून राणी लवकरात लवकर या घरातून बाहेर निघून जाईल. तेव्हा उर्मिलासुद्धा हो बोलते. आता इकडे इंद्र राणीला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण ती रडत असते. तेव्हा इंद्रा तिला म्हणतो की थांब राणी, आता बघ मी काय करतो ते. आणि तो त्याच्या कॉन्टॅक्टमधील एका माणसाला कॉल करतो आणि म्हणतो की थोड्या वेळापूर्वी आमचा एक फोटो व्हायरल झालेला होता, तो कोणी केला, त्याचा पूर्ण पत्ता आणि कॉल डिटेल्स मला लगेच पाठव. तेव्हा राणी मनातल्या मनात म्हणते की किती काळजी करता सर माझी. तेवढ्यात फोटो व्हायरल करण्याची संपूर्ण कॉल डिटेल्स इंद्राच्या मोबाईलवरती येते आणि तो लगेच राणीसमोर त्या माणसाला कॉल करतो आणि तो समोरील माणूस म्हणतो की हॅलो, कोण बोलता तुम्ही? तेव्हा इंद्रा त्याला रागाने बोलू लागतो, काय रे, तुझी हिंमत कशी झाली आमचे फोटो व्हायरल करण्याची? कोणी सांगितलं होतं तुला? तुला माहिती आहे का जिचे फोटो तू व्हायरल केले होते ती कोण आहे? ती ती व्यक्ती एक वकील आहे. आता तुझं काही खरं नाही, तू जेलमध्ये गेलास समज. आता तो माणूस खूप घाबरतो आणि सॉरी म्हणतो, मी लगेच ते फोटो डिलीट करतो म्हणून तो लगेच फोन कट करतो. आता इंद्रा राणीला म्हणतो की बघ राणी, सगळा प्रॉब्लेम एका मिनिटात सॉल्व्ह झाला ना, तू उगीच टेन्शन घेत होती, आता रडणं थांबव बरं. आता दुसऱ्या दिवशी इंद्राला डबा देण्यासाठी मालती सकाळीच उठलेली असते आणि ती डबा तयार करून इंद्रा जेव्हा खाली येतो तेव्हा त्याच्या हातात डबा द्यायला पाहते, पण आणि म्हणते की बघ इंद्रा, आज मी तुझ्या आवडीचा डबा तयार केलेला आहे. पण इंद्रा मात्र डबा न घेताच कामाला जाण्यासाठी गाडीत जाऊन बसतो. जशी तो गाडी पुढे नेतो, मालती गाडीच्या समोर येऊन उभी राहते. आई समोर पाहून इंद्रा लगेचच एकदम ब्रेक दाबतो गाडीची आणि तेवढ्यात तिचे आबा येतात आणि मालती मालतीला म्हणतात की मालती पागल झाला का तुम्ही? तुम्हाला काही लागलं असतं तर तुम्ही मला का बोलता आहात? हे ज्या पोरीमुळे झालं ना तिला बोला ना, तुम्ही मलाच का बोलतायत? असं जी मालती आहे ना ती आता आबांना इथे बोलत असते.